Gay pistol गुण जाणीवपूर्वक या आंदोलकांना खारघरच्या पुढे न येऊ देणे वाशीच्या पुढे येऊ देणे प्लस या ठिकाणी आले तर या ठिकाणी हॉटेल बंद ठेवणे त्यांना पाणी मिळू नये या सगळ्या त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्यामुळे काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केले की मुंबईत झालेल्या मराठा समाज आंदोलनाची सोय शिवसेनेच्या वतीने केली पाहिजे त्याचाच मार्ग या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सेंट्रल किचन चालू करण्यात आलेलं आहे आणि हे किचन हे आंदोलन लागूनच आहे त्यामुळे इथं आपण आता बघतोय की दुपारपास सकाळी वाटप झालं आताही आपण अन्न तयार तयार करतोय आणि आमची एकच हे आहे की इथं आलेला मराठा एकही उपचार राहिला नाही पाहिजे ही जबाबदारी आमची आणि सोय आम्ही कुठेही लांब न करता आंदोलनाच्या ठिकाणीच आम्ही त्यांच्या जेवणा मग काय तुम्हाला काय वाटतं आंदोलनाविषयी आपल्याला काय वाटतं सरकारनं वाशीमध्ये जो मोर्चा आला होता आणि त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं गेलं होतं त्या ठिकाणी मराठा समाजानं गुलाल लावून विजयाच्या आनंदात मराठा समाज परत गावी गेला होता पण त्यानंतर लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे त्यामुळे ती फसवणूक जी झाली त्यासाठी न्याय मागण्यासाठी सर्वात मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून अन्नपाणी त्यांनी त्याग केलेलं आहे त्यामुळे याची तब्येत वरच्यावर खालावलं जाते सरकारकडनं कुठली अद्यापपर्यंत अधिकृतरित्या कुठलाही मंत्री किंवा सदस्य सदस्यही या ठिकाणी सरकारनं त्या माध्यमातून म्हणून चर्चा करण्यास करता आलेला नाही आपण आमची एवढीच विनंती आहे की आंदोलन चिरळून येता सरकारनं तत्काळ यावर तोडगा काढावा आणि जी आश्वासन तुम्ही दिली होती ती आश्वासन करायची आपण काय काय सोय केली आहे नक्षत्रात आपल्या नक्षत्र त्या ठिकाणी मला तुम्हाला एवढं सांगायचं की या ठिकाणी आलेला आपल्या जिल्ह्यातला असेल किंवा जिल्ह्या बाहेर कुठलाही मराठा आंदोलन पशी राहणार नाही यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी आम्ही करणार